सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आत्यांच्या खूप छान अशा चालू आहेत चुलीवरच्या भाकरी. माझी बाकीची कामं असतात सकाळी, त्याच्यामुळे आत्याच स्वयंपाक बनवतात सकाळचा. मी भाज्या वगैरे बनवून घेते. इकडे ना छान बटाटे घातलेले आहेत उकडत. मामाने सकाळी येताना बार्शीवरून बटाटे आणले होते, मग घातले छान असे उक उकडत. सगळ्यांसाठीच बनवायची हिरव्या मिरचीची बटाट्याची आमटी. तर ह्या दोन मावश्या आलेल्या आहेत. ह्या दोन मावशांनी आज काही फराळ केली नव्हती. मग इथं आल्यानंतर त्या मावशीने थोडीशी खिचडी आणि त्या दुसऱ्या मावशीने ताक आणलं होतं. हे बघा, दोन डबे भरून छान ताक. त्या मावशीने थोडेसे केळीचे वेपर्स आणले होते. मग असं थोडंसं फराळ केलं त्या दोघींनी. गडबडीमध्ये सकाळी आल्या होत्या. म्हटलं घ्या खाऊन, आणि मला बोलत होत्या तू पण खा, तू पण खा. पण मी म्हटलं मला नको, मी थोडंसं श वेपर्स खाल्ले केळीचे. आणि आत्याने इकडे छान असं हिरवी मिरची बघा कढईमध्ये वाटतायत आत्या. खल ह्यांनी ठोंबा येतो, म्हणजे आमची उकळ फुटल्यामुळे त्याच्या त्यांनी वाटत होत्या मीठ वगैरे घालून. इकडे मग भेंडी झालो आम्ही त्याच्यानंतर. आधी म्हटलं भेंडी तोडून घ्यावी, कारण दोन दिवस झालं भेंडी तोडलेली नव्हती. छान अशी भेंडी तोडून घेतली. एक पोतं भेंडी निघली आज. आणि तिकडे बघा आम्ही जो परवा भुईमुग खुरपलाय तो इतका छान आता दिसायला लागलाय. मामांनी काय केलं, भिजवल्यानंतर ते कडवळ भुईमुग भिजवून घेतला, त्याच्यामुळे भुईमुग खूप छान असा दिसत होता. आणि इकडे बघा भेंडी, त्या मावशी गेल्यात पुढं, मला ह्याच्या पलीकडे तोडायची आहे. भेंडीला भेंड्या खूप लागल्यात. काय झालं, दोन दिवस गॅप पडल्यामुळे ना भेंडी थोडीशी मोठी झाली. हे बघा भेंडी. मग काय भेंडी घेतली आज तोडून, एक पोतं भेंडी तोडली. आणि मग छान अशी दुपारी जेवणाची सुट्टी. भेंडी तोडल्यानंतर दुपारी छान मग जा घेवड्यात गेलो आणि घेवडा पण थोडासा तोडला आणि घेवड्यात मस्त असं फराळ करायला बसलो एकादशीचा. छान आमची बटाट्याची आमटी, साबुदाणा खिचडी, भगर, त्या मावशीने छान असं आणलेलं ताक, थोडेसे केळीचे वेपर्स, अशी वाटाघाटी आहे बघा सगळ्यांना. आणि ह्यांनी आम्हाला छान असं गार पाणी आणून दिलं. ऊन एवढं वाढलंय की गार पाणी कोण आणून देते प्यायला ह्याची आम्ही वाट बघत असतो. आम्ही पण घेऊन येतो, पण ते काय होतं सावलीला न ठेवल्यामुळं, सावलीला पण ठेवतो पण ऊन आलं की ते गरमच होतं. गणेश आला लगेच, मग आम्ही जेवायला बसलो की गणेश आला जेवायला. त्याला पण आमच्यासोबत ह्याचंच खायचं होतं, फराळाचंच खायचं होतं. भाकरी आणली होती पण नको बोलला, खिचडी वगैरेच त्याला पण खायची होती. मग काय मस्त असं बसून झा ह्याच्या घेवड्याच्या सावलीत आम्ही केला फराळ. मग संध्याकाळी छान घरी आल्यानंतर त्या मावशींना चहा वगैरे केला. त्या मावशी गेल्या. मग आज काय घेवडा आम्ही भरला नाही आहे, मग खूप वेळ नाही थांबल्या त्या. आणि मग आज आणली होती ह्यांनी जाऊन मिरचीची रोपं. मग ती पण म्हटलं चला बघून येऊया. दिवस मावळत चालला होता. बरेच दिवस झालं मी खरबुजाकडं आले नव्हते ते हे क्रॉप कवर घातल्यापासून. म्हटलं कशी दिसत आहेत ते क्रॉप कवरच्या आतून बघावी तर रोपं. तर ती रोपं अशी उंच उंच होत चाललीत वरवरती. तो कागद तसा फुगत चालला आहे. आमचा हा पंधरा दिवस झालेला आहे, म्हणजे आमच्या प्लॉटला पंधरा दिवस झालेला आहे. छान अशा आतमध्ये खूप सारी फुलं आलेली आहेत. दिवस मावळत चालला होता, पण चला म्हटलं एकदा बघूनच येऊया आता खरबुजं कशी दिसतात. हे बघा फुलं वरून खूप छान अशी एकेका ह्याला वेलाला भरपूर म्हणजे तीन चार फुलं तर आहेतच. अशी छान वेल वरती वरती फुगत साईडनं पसरत चाललेत. तर कसा वाटला आमचा खरबूजचा प्लॉट तो नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तर आम्ही जे क्रॉप कवर घातलं आहे ह्याचं गे दोन वेळेस आम्ही घातलेलं नव्हतं दोन वर्ष, त्याच्यामुळे ह्यावेळी काय केलं आधी क्रॉप कवर घातलेला आहे. रोपं बघा कशी दिसत आहेत त्याच्यातून. छोटी होती आधी घालायच्या आधी, आणि घातल्यानंतर त्याच्यातून अशी वर वर फुगत चालले. कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.